आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सांगली नाका ते खोतवाडीपर्यंत रस्ता चांगला असताना सुद्धा पुन्हा या रस्त्याचं फेर टेंडर काढून पुन्हा नवीन रस्ता करण्यात येत आहे. मात्र शहरातील शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते करायला शासनाकडे पैसे नाहीत, मात्र चांगला रस्ता असताना सुद्धा पुन्हा नवीन रस्ता करण्याची काय गरज आहे? इतके कोटी रुपये पैसे खर्च करून कोणाच्या घशात हे पैसे जाणार आहेत? एवढा भ्रष्टाचार कसा काय हे पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये खड्डेमुक्त राज्य असावे या अनुषंगाने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चांगल्या पद्धतीने शहरी व ग्रामीण भागाला रस्ते करण्यासाठी निधी देत आहेत. ज्या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आहे त्या ठिकाणी रस्ते करण्याचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे. इचलकरंजी शहरातील सांगली नाका ते खोतवाडी यड्रावपर्यंतचा हा रस्ता गेल्या वर्षीच आमदार फंडातून करण्यात आला आहे. रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आलाय, पण पुन्हा या रस्त्याला कोणतेही खड्डे नसताना सुद्धा सांगली नाका ते खोतवाडीपर्यंत नवीन रस्ता करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. सध्या हा रस्ता चांगला सुस्थितीत आहे. या ठिकाणी पुन्हा खडीकरण करून या ठिकाणी चार पदरी लेयर करून नवीन रस्ता करण्यात येत आहे. हा संपूर्ण रस्ता पाच कोटीच्या टेंडरवर भरण्यात आलाय. रस्त्याला कोणत्याही पद्धतीचे खड्डे नसताना पुन्हा नवीन रस्ता करण्यासाठी पाच कोटी रुपये खर्च करून याची मलाई कुणाला मिळणार आहे? इचलकरंजी शहरातील शेतकरी पाणंद रस्ते व्हावे यासाठी उपोषण करून रस्ते करावे यासाठी गांधी चौकात आंदोलन करत आहेत व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. शेतकरी त्या रस्त्यावरून जात असताना इजा होत आहे व मोठा त्रास होत आहे, पण हातकणंगले बांधकाम विभागाकडून सांगली नाका ते खोतवाडीपर्यंत हा नवीन रस्ता पाच कोटींचा पुन्हा नव्याने तयार करण्याचं काम सुरू आहे. याची माहिती सामाजिक कार्यकर्ते यांना मिळताच त्यांनी हे काम कोणी मंजूर केले व शासनाने केलं आहे का? रस्ता करण्याची गरज नसताना सुद्धा पुन्हा यावर नवीन रस्ता करण्याचे आदेश कोणी दिले? त्यामुळे हातकणंगले बांधकाम विभागापासून ते लोकप्रतिनिधींमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केलाय. ज्या ठिकाणी खड्डे पडल्यात त्या ठिकाणी चांगला रस्ता आहे, त्या ठिकाणी पुन्हा रस्ता करण्याची गरज काय, असा सवाल सर्वसामान्य जनता करू लागली.
या रस्त्याची मलाई कुणाला मिळणार? यामध्ये भ्रष्टाचार होत आहे. याची तक्रार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री यांच्याकडे संतोष हत्तीकर यांनी ईमेलद्वारे केली आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपाससहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.